Hingoli मध्ये दिवाळीनिमित्त बाजारपेठा चांगल्या सजल्यात. रंगीबेरंगी Akash Kandil खरेदीसाठी मोठी गर्दी झाली आहे. Ek Maratha Lakh Maratha असा आशय लिहिलेला Akash Kandil बाजारमध्ये विक्रीसाठी आलाय. याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी Madhav Deepke यांनी.
मी सध्या Hingoli च्या मुख्य बाजारपेठेमध्ये आहे. माझ्या पाठीमागे बघताय हे रंगीबेरंगी अगदी आकर्षक लहान मोठे वेगवेगळ्या आकाराचे Akash Kandil विक्रीसाठी दाखल झाले. तर या आकाश कंदिलामध्ये एक वेगळं आकर्षक Akash Kandil म्हणजे आपण तो बघू शकता, एक मराठा लाख मराठाची घोषणा असलेले Akash Kandil सुद्धा यावर्षी Hingoli च्या बाजारपेठेमध्ये पाहायला मिळते. आपल्यासोबत व्यापारी आहेत जे हे ज्यांचं हे दुकान आहे. अ, दादा, कोणकोणते Akash Kandil विक्रीसाठी दाखल झाले आहेत? ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे?
यावेळेस कागदी आणि प्लास्टिक पण मराठा आंदोलना आंदोलनामुळे Ek Maratha Lakh Maratha बरेच विकले गेले आहेत.
बरं.
तसेच आमच्याकडे बरेच प्रकारचे प्लास्टिकचे आणि कागदाचे आकाशी अवेलेबल आहेत आणि त्यांना जास्त मागणी आहे. तसेच कापडीसुद्धा त्यालासुद्धा चांगली मागणी आहे.
मोठ्या प्रमाणामध्ये ग्राहकांची गर्दी सुद्धा दुकानात पाहायला मिळते. तर वेगवेगळ्या रंगाचे Akash Kandil या ठिकाणी विक्रीसाठी दाखल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. Madhav Deepke, ABP Majha, Hingoli.